नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 8 फेब्रुवारी 2025 आणि आजपासून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यातल्या खूप शेतकऱ्याचे फोन येतात की आभाळ आलाय आणि पाऊस येईल का. तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पाऊस काय येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. फक्त 9, 10 आणि 11 3 दिवस आणखी ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतात. हे ढगाळ वातावरण मराठवाड्यात देखील राहणार आहे, विदर्भात देखील राहणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात देखील राहणार आहे, उत्तर महाराष्ट्रात देखील राहणार आहे, पश्चिम विदर्भात राहणार आहे, पूर्व विदर्भात राहणार आहे. फक्त 2-3 दिवस असा आभाळ येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आता असा नुकसान करणारा पाऊस सध्या तरी नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 9, 10, 11, 12 म्हणजे सध्या तरी ज्यांना शेतकऱ्यांचं हरभरा काढणी चालू आहे, तुम्ही काढणी सुरू करा. त्याच्यानंतर ज्यांची तूर काढणे चालू आहे, काढा. गहू काढणे असेल तर काढून घ्या, कारण की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो वातावरणामध्ये कसा बदल होणार आहे. म्हणजे समजा सकाळी सकाळी तुम्हाला एक सांगतो, सकाळपासून ते रात्री म्हणजे पर्यंत म्हणजे असं ऊन वाढत जाणार आहे, म्हणजे ऊन वाढत जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर रात्री काय होईल, 11 वाजेपर्यंत थोडी गरमी जाणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि 12 रात्री मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी अशी जाणवणार, म्हणजे स्वेटर घालावं लागेल अशी थंडी म्हणजे वाटेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यात मात्र आता सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यात आता ऊन दररोजचे दररोज वाढतच जाणार आहे, म्हणजे 36-37 अंशापर्यंत आता उन्हाचा पारा वाढत जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता हिवाळा संपत यायला आहे आणि उन्हाळ्याची चाहूल लागत गेली, म्हणून हे लक्षात येतं. उन्हाळ्याची चाहूल कशी लागते तुम्हाला एक समजा निसर्गाद्वारे सांगतो की निसर्ग कसं सांगतो. काय होतं, अशा वावटोळी सुटतात, वावटोळी सुटल्या की कसं समजायचं की आता उन्हाळा लागायला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. वावटोळी गेल्या की वावटोळ म्हणतात कोणी, वाटोळी म्हणतात कोणी, वाळवट म्हणतात, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या जे वीट उत्पादक शेतकरी त्यांना सांगू इच्छितो, राज्यात पाऊस काय येणार नाही. फक्त कुठंतरी एखाद्या एक दोन थेंब पडतील, समजा की कोणी म्हणेल की या जिल्ह्यामध्ये 2 ठिकाणी थेंब पडली म्हणजे असं ऐकण्यात येईल, पण राज्यात मात्र नुकसानीचा पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.